तर मित्रांनो, हा खेकडा जो मोठा दिसतोय तुम्हाला, तर ती मादी आहे आणि त्यासाठी आपण हिला पकडत नाही. आणि किती बघा नांगा त्याचा मोठा आहे, कारण ही मादी पूर्ण पिल्ल्याने भरल्या. तुम्हाला दाखवायचं झालं तर हे पूर्ण खालच्या खालच्या साईडला बघा, ही मादी आहे पूर्ण. नमस्कार मित्रांनो, मी jeevan स्वागत करतो तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर मी व्हिडिओ टाकला आहे आणि आज मी आलो खेकड्याला आणि डायरेक्ट मी लोकेशनवरनं व्हिडिओ शूट केला आहे. तर पहिल्यांदा जे आपल्याला खेकडा दिसलेला होता ती मादी होती आणि आपण त्याला सोडून पण दिले, कारण या दिवसात पिल्ली भरपूर असतात आणि त्या खेकड्याच्या मध्ये पिल्ली होतीच. तर मग आपल्याला नेक्स्ट आता लोकेशनवरती मिळाले आणि आता आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. बघूया आज आपल्याला किती खेकडे गावतात. आणि वातावरण पावसाचं काय नाही आहे, तरी पण थोडंसं वडायला पाणी आहे. मित्रांनो, हा एक मस्त मोठा खेकडा गावला आहे, तो पण नर आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, दोन खेकडी यायला लागलेत एकदम आणि मला अडचण पडलं की आता कुठलं खेकडं धरायचं. मित्रांनो, एकटा असलं की थोडासा प्रॉब्लेम येतोय. आता हा माझा असा विषय झाला की खेकडं त्या पिशवीत जाईना, पहिले बी जाईना आणि आत्ता 2 नंबर जाईना. आणि विषय असा झाला आहे, पाऊस पण यायला लागला आहे आणि ही जी सुतळी बांधायची होती ती कुठे टाकून दिली आहे मी आणि मला ते आता गावावर झाले. आणि आता खेकडी गळ टाकला आणि याय पण लागल्यात आणि धराय पण येईना, एकट्याचा लय प्रॉब्लेम होते, त्यामुळे आणि कोणतर सोबत पाहिजेच. मित्रांनो, खरं सांगतो, माझी असली फजिती झालेली आता. विषय काय झाला आहे, हे खेकडं खाली पडलं, खेकडं खाली पडलं मग त्याला आत टाकायला येईना, ते तोंड बारकं असतं. दरवेळेस हीच पिशवी आणते सोडा मी, पण खेकडे ते खाली असले की बरोबर ती व्यवस्थित जागा करून वरनं टाकायला ते. आणि आता झाला विषय असा आहे की जी वरती दोरी बांधायची असते ती दोरी काय झाली, पडली कुठे आणि कुठं पडली आणि घावच ना, किती उशीर, जवळपास 1 तास झालं हुडकावलं तुम्ही गाव ना. आणि शेवटी इथे येऊन ते पायाचा चिखल घालायला तर ते सुतळी त्याला चिकटलेली, तिला गावली आणि त्यातला अर्धा तुकडा गावला आणि त्या अर्धा तुकडा आता बांधलंय मी. अक्षरशः असली खतरनाक फजिती झाली रे बाबा. त्याच्या नादात 2-3 खेकडे आलेली ती पण गेली, कारण मी हालचाल सारखी करायला लागलो, गेले.
मित्रांनो, आता गावलेली ती मला मादीच होती आणि वर घेतलं तर बघतोय तर मादी, पण मी काही पेली बिली चेक केली नाही, तरी पण सोडून दिली, कारण आपल्याला ह्या सीझनला मादी पकडायचीच नाही. अजून एक 15 दिवस तरी पाऊस भरपूर पडून गेला की मग आपण मादी पकडला तर चालतं. हा पण नर आहे बघा, परफेक्ट नर आहे. हे मला असं खाली ठेवून याला धरावं लागते, नंतर ही पिशवी सोडायला लागते आणि मग ह्याच्यात ते टाकायला लागते. एवढं सगळं झोंबडं करायला लागते एकटा असल्यामुळं. हे असं करायला लागते बघा गडबडीत, मोबाईल सगळं हातात आणि हे काय नव्हच. आतापर्यंत 4 ते 5 खेकडे गावल्यात आणि ते पण नर. आणि आता बारीक बारीक पाऊस आला आहे. आता छत्री धरायची, पिशवी धरायची, काय खेकडं धरायचं, तरी पण मी काय सोडत नाही, भिजायला लागलं चालेल. ही मादी सोडून दिली मी आत्ता जस्ट, सारखी सारखी पकडा नको म्हटलं, बाहेर सोडलेली बरी. हिला आत्ता सोडून दिलेले आहे आपण. मला वाटत नाही येत पिल्ले आहेत, तरी पण सोडून देतोय आपण. तर मित्रांनो, आता मी चाललोय पुढे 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 आणि मगाशी सोडलेली मादी अजून इथंच आहे, तुम्हाला दाखवत थांबा. अजून इथंच आहे. आवाज ऐकला की जरासं हे होते म्हणून बोलायचं नसते. एक मादी अजून आपण सोडून देतोय. हिला पिल्ले आहेत की नाही माहीत नाही, पण ही मादी आहे आणि आपण त्याला सोडून देतोय. ये भाई नर है, ऐसा करने का, ये पिशवी छोड़ने का. अजून एक मादी सोडून दिली मी आता.
तिथे एक आतल्या बाजूला खेकडा आहे, मला फक्त दिसायला, आता तुम्हाला कॅमेऱ्यातनं दिसते का माहीत नाही, पण ते पूर्ण मूळ धरून उभारले आणि त्याला वाटणार की आता खाद्य आले की पकडायचं आहे, त्यामध्ये नांग्यासारख्या माराले वरती. तुम्हाला दाखवतो, इथं आहे या दोन पानांच्या मध्ये. एक मोठंच्या मोठं खेकडा आले, मला इथनं दिसाले, जरासा तपकिरी कलर आहे त्याचा. दिसलं का? आता आला, आता आला. अजून एक आले मोठे मोठे इकडं समोर आहे. दोन खेकडे आहेत, इथे वर एक खाली एक, अजून एक आले इकडं, तीन खेकडे आहेत. ॲट अ टाईम 5 खेकडे आल्यात ॲट अ टाईम.
दोन खेकड्यांचं भांडण. हाच खेकडा आलेला तो मोठा आणि यांचं भांडण लागलेलं. 5 खेकडे आले टोटल, एकदम एकदम 5 खेकडे आले टोटल. आणि आता त्यातले बघितलं असं तुम्ही भांडण कसलं झाले जोरात. आणि आता एक पायात धरलाय मी. आता व्हिडिओ मला कट करायला लागेल आणि त्याच्यानंतर मला त्याच्यात टाकायला लागणार. 5 खेकड्यांच्या पैकी एकच मला सापडला आहे. मग अशी जुळं आलेलं, 2 एकदम पकडलेलं गळाला. आणि आता इथं खाली 2 आहेत आणि ते मगाशी जे तांबूस कलरचं आपल्याला दिसलेलं ते अजून पुढंच आहे. मगाशी डबल जुळा आलेला तो लाल खेकडा समोरच्या फांदीच्या खाली आहे आणि हा एक काळा खेकडा. आणि इथे समोर एकदम 3, 1 2 3 4 खेकडे आहेत अजून. थोडीशी गळाची जागा बदलल्या मी. तर बघूया आपल्याला खेकडे येत आहे का तिथं. खेकड्यांना तर थोडीशी जागा सोडली आहे. आता एक बिळातनं बाहेर यायला लागलंय मोठा खेकडं.
ही मादी आहे आणि आपल्याला हिला सोडायची आहे आणि सारखी सारखी आपल्याला त्रास पण करायला लागली ती. तिसरा खेकडा आलेला आहे आणि ह्यो 100% गळाला धरायला येणार. तर ही मादी आहे, हे बघा, हिनं पिल्ली पण अर्धी पोटातनं सोडल्यात. तर ही आपल्याला घ्यायची नाही आहे हिला. हे बघा, पूर्ण पिल्ली तिला आहे पोटात तिच्या, तिला घ्यायची नाही आपल्याला. तिनं आता पकडलेलं पण नाही आहे. जर ती गावली तर तिला बाहेर सोडायचं आपल्याला, नाहीतर ती गळाला त्रास देणार, आपल्या गळ तोडणार. तर ती माझ्या आपल्या गळाकडं परत आलेली आहे, तर तिला मी पकडून बाहेर सोडणार आहे. आता धरणार आहे ती, धरणार आता 1 मिनिटात. पाण्याचा फोर्स जास्त असल्यामुळे पाणी तिथे जात नाही, कारण खेकडं वाहून जाते. ते बघा धरण्याची पद्धत, आणि तिनं मुळाला धरलं आहे जेणेकरून ते बघा तिने एक काठी धरली आहे जेणेकरून ते खेचून जरी घेतलं तरी येणार नाही. तर ती बाहेर यायला लागल्या. मी थोडं बोलतोय, त्याचा आवाज पण येतोय त्यासनी, त्यामुळं शक्यतो न बोलता खेकडी पकडलेली चांगली.
आता हा खेकडा येणार आहे गळ धरायला. जर नर असेल तर हा आपण घेतोय आता. इथे दोन खेकडे, तीन खेकडे दिसतात तुम्हाला एकाच फ्रेममध्ये. तर हा खेकडा आपण बाहेर काढला आणि हा नर आहे, हा नर आहे. एका वेळी एकच खेकडं पकडायला लागते, त्याच्यामुळं थांबावं लागणार. अजून एक नवीन खेकडा, ही मादीच आहे, त्यामुळे हिला घेता नाही. आत्ताच होतील ती मादी आहे बहुतेक. पाऊस आता जोरात आलेला आहे, सकाळपासून पाऊस नव्हता.
एकदम मोठा खेकडा आलाय आणि त्यानं पकडलेला आहे गळ आणि त्याला हळूच बाहेर घ्यायचा आहे. असा असा बाहेर घ्यायचा. आता मला फोन ठेवायला लागणार. तर मित्रांनो विषय काय आहे की मी एकटा असल्यामुळे मला ते धरायला पण लागते एकट्यालाच आणि हे करायला. आता खेकडा आले मोठं, तुम्हाला दाखवतो थांबा. खेकडं दाखवतो म्हणले, एक मिनिट त्याच्यावर धरला कॅमेरा, करते पुढं कुठं आलंच नाही, ते कुठं मध्ये गायब झालं मला माहित नाही. त्यामुळे लक्ष तिकडे लागते जास्त आणि इकडे कमी लागते मोबाईलमध्ये. तर मित्रांनो विषय असा आहे की मी पाऊस आला आहे आणि घराकडे चाललो आहे. मला आलाय कंटाळा, कारण या दोन पिशव्या भरल्यात आणि दोन पिशव्या उघडायला आणि ते टाकायला लय अडचण आल्या. तसं पण आता वाजले 3:30 आणि मी आता जाणार आहे घरला सोडा, कारण दुसरा माणूस कोण नसल्यामुळे मला एकट्याला जमाना आले आता जास्त. हां, तर अजून महत्त्वाचं काय की आज भरपूर मला खेकडी गावलीत. मी फक्त आशेवर आलेलो की मिळतात का नाही मिळतात का मला माहीत नाही म्हणून. तर आज भरपूर म्हणजे भरपूर गावल्यात खेकडी. चला तुम्हाला घरात गेल्यावर दाखवतो.
येत ना? मला दुसरं जायचं.
तर मित्रांनो हे विषय काय आहे की डिचकी आणल्या, खेकडी यात ठेवणार आहे, कारण ती मला भ्या वाटाली धरायला. खेकडी एवढी मोठी आहे की नाही, ती आता नांग्यासकट मी टाकल्यात आणि आता धरायचं म्हणजे मला जीवावर आले. तर बघूया, त्या डिचकीत आणल्या, डिचकीत एवढ्या आणल्या, त्या डिचकीत आपण ठेवली होती. आणि तर बघूया किती आहेत, बघूया, मोजायला पण नाही, त्यांना आपण सगळ्या माझ्या सोडून दिल्यात आणि नर नर तेवढं शिल्लक राहिलं. तर विषय काय मित्रांनो, ह्या पिशवीत मी एक सोबत नेलती आणि एक आपली रेग्युलर पिशवी नेलती. तर त्या पिशवीतनं खेकडी मला हे करता येणार, म्हणजे त्याच्यात बसणार, त्यात बसणार, म्हणून मी आता काय केले, दोन पिशव्या वापरल्या गेलाय. पहिल्यांदा खेकडी टाकूया आपण त्यात. तर शूटिंग आमच्या मातोश्री करायल्यात, एवढा सपोर्ट आहे आम्हाला. त्यासनी म्हणजे व्हिडिओ टाका, नाही टाकला की बसतात शिवा. अरे याला टोपण जाणार नाही टाका. एकच पिशवी खाली गेल्या. तर खेकडी लय मोठे आहे, तुम्हाला दाखवतो जवळ. ही बघा खेकडी.
एकच पिशवी आपण टाकली, आता अजून एक पिशवी आहे. बरोबर. वाईट फजिती झाली. मग तुम्हाला सांगायचं म्हणजे ती खेकडं त्या पिशवीत जाईना म्हणून मी काय काय नाना जरा काय आलो, काय ते घडलंच नाही. आणि ती सतळी ती पिशवीला बांधायची ती कुठं टाकून दिली आणि नंतर गावली म्हणजे ती बुट्टाला चिकटलेली खाली आणि ती हुडकाल तर पायातनच फिरायली सगळ्या. आणि असा विषय झाला. एक पिशवी भरली आणि आता दुसरी पिशवी भरायची होती. मग दुसऱ्या पिशवीला बांधाय काय नसल्यामुळे मग ते गळ होता, त्या गळाचा धागा जरासा तोडलाय आणि ह्याला बांधलाय. आणि ह्या धागा बिन तुटायला ते तोडा तिथं काय वाव नव्हता, काय काय डस्क लावून काय काय करून शेवटी तोडलाय तो. आणि ह्याला बांधून ठेवली. नंतर मग दुसऱ्या पिशवीत खेकडी भरलेली मी. तर आता ह्या पिशवीत किती आहेत बघूया. तर ह्यातली काय मी मोजायला नाहीत अजून, तर बघूया टोटल खेकडी किती आहेत. मित्रांनो, ही पहिल्या पिशवीतले घातलेले मी 7 खेकडे आहेत आणि ती मोठे मोठे खेकडे आहेत. आणि ह्यात किती आहेत बघूया आपण. ह्याच होतं म्हणाल तीस, त्याच्यातनं एक वेळ बाहेर येत नाही, त्यातनं बाहेर येणार. तर 40 सुतळ्या चालू आहे ना. याला जराशी माती लागली हा. ह्यात बिन भरपूर खेकडे आहेत आणि मोठी मोठी जाईल यात बी. तर ह्यात मित्रांनो नाही म्हणा गेलं तर ह्यात मित्रांनो नाही म्हणा गेलं तर 7च्या वर तर 100% आहेत. म्हणजे जवळपास 15 खेकडे आहेत काय, हां तेवढे असतील. आपण आता चेक करूया किती आहेत खेकडे. त्यात 7 आहेत आणि ही आपण मोजायची आता. तर मित्रांनो, हे एवढे मोठे मोठे खेकडे आहेत, तुम्ही बघू शकता त्याचा नांगा बघा किती मोठा आहे आणि ह्यो नर आहे. मग आपल्यासारखा प्रत्येक वेळेस नर नर असा विषय असतोय, कारण जे माझे व्हिडिओ बघतात त्यासनी माहिती आहे का नाही मला माहीत नाही नर कुठला आणि मादी कुठली, पण जे खरोखरच खेकड्यातली जी एक्सपर्ट लोक आहेत त्यासनी माहिती आहे नर कुठला असतोय तो. आणि जे पाठीमागची बॅक साईड तुम्हाला लक्षात आले असेल त्याच्यावरून तुम्हाला कळलंच. आणि हे बघा जरा किती मोठा नांगा आहे बघा, इतकी खेकडे आपल्याला मोठे मोठे सापडल्यात.